गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे सोपवलं. पक्ष आणि चिन्ह मिळाल्यावर अजित पवार गट कमालीचा आनंदी होता. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाचा दारुण पराभव झाला आणि शरद पवार गटाला घवघवीत यश मिळालं. महाराष्ट्रात विजयाचा सर्वाधिक स्ट्राईक रेट त्यांच्याच पक्षाचा राहिला. आता आगामी विधानसभेतही याच स्ट्राईक रेटने विजय मिळवता यावा यासाठी शरद पवार महाराष्ट्र पिंजून काढतायत. दुसरीकडे पक्ष आणि चिन्ह घेऊन बसलेल्या अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का देण्यासाठी शरद पवारांनी एक मोठा प्लॅन आखलाय. दरम्यान राष्ट्रवादीचं चिन्ह अजित पवार गटाला देण्यात आल्यानं हा वाद सुप्रीम कोर्टात पोहोचला आहे. त्यामुळे शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात या संदर्भात एक याचिका दाखल केली आहे. या याचिकेत जी मागणी केली आहे त्यानं अजित पवारांच्या पायाखालची वाळू सरकणार आहे. महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांपूर्वी अजित पवार गटाला निवडणूक चिन्ह देण्यात यावं अशी मागणी शरद पवार गटानं केली आहे. यावर तातडीने सुनावणी घेण्याची विनंती शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी खंडपीठाकडे केली आहे. त्यांची ही मागणी मान्य झाली असून येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी यावर सुनावणी होणार आहे. शरद पवार यांच्या या नव्या खेळीमुळे अजित पवार गटाचं चांगलंच टेन्शन वाढलंय. खंडपीठाने जर त्यांच्या याचिकेवर सकारात्मक निकाल दिला तर अजित पवार यांच्या हातातून घड्याळ चिन्ह जाण्याची शक्यता आहे. यापूर्वी देखील दोन वेळा शरद पवार यांच्या पक्षाकडून हे प्रकरण मेन्शन करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र कोर्टाने त्यावर सुनावणी घेतली नव्हती. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे नवीन पक्षचिन्ह दिलं होतं. इतकंच नाही तर आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव वापरण्याची त्यांना परवानगी दिली होती. यावर निवडणूक लढवत शरद पवार गटाने मोठा विजय संपादित केला. दुसरीकडे घड्याळ चिन्ह हातात असूनही अजित पवार गटाला मोठा पराभव सहन करावा लागला. त्यामुळे आता शरद पवारांनी अजित पवारांना दुसरा धक्का देण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. त्यात सुप्रीम कोर्ट आता काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.